Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा, या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी जाधववाडीतील भुरट्या चोऱ्यांची. आंबेगाव तालुक्यातील जाधववाडी गावात कृषी सेवा केंद्र व किराणा दुकान फोडून त्यामधील कीटकनाशके, औषधे, तेलडबे चोरीची घटना ताजी असतानाच बुधवारी पुन्हा पहाटे चोरट्यांनी बंद असलेल्या बंगल्यात चोरी करण्याचा प्रयत्न केला. यामुळे जाधववाडी गावठाण व परिसरात नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. मंगळवारी दिनांक 15 रोजी येथील अष्टविनायक महामार्गालगत असलेल्या BK fertilisers या कृषी सेवा केंद्राच्या पाठीमागील बाजूचा पत्रा उचकटून चोरट्यांनी त्यामधील 2 लाख रुपयांची कीटकनाशके, औषधे व रोख रक्कम 7,000 रुपये लंपास केली होती. त्यानंतर रस्त्याच्या पलीकडील असलेल्या राज किराणा स्टोअर्समधील 3 गोडतेलाचे डबे चोरट्यांनी लंपास केले होते. यावेळी राज किराणा स्टोअर्सचे मालक विलास जाधव यांनी चोरट्यांचा पाठलाग देखील केला होता, परंतु चोरट्यांनी गलोलीच्या साहाय्याने त्यांना खडा मारून जखमी केले होते. ही घटना ताजी असतानाच जाधववाडी गावठाणात पोलीस पाटील योगेश जाधव यांच्या घराशेजारी असलेल्या संजय थोरात यांच्या बंद बंगल्यात चोरीचा प्रयत्न चोरट्यांनी केला, परंतु पोलीस पाटील योगेश जाधव व त्यांचे बंधू धनंजय जाधव जागे झाल्यामुळे चोरटे पळून गेले. ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे.